मुस्लिम है तो पाच लाख का मिलेगा नहीं, ऐसा होता नहीं. कारण माझ्याच हॉस्पिटलमध्ये अनेक जणांचे, मुस्लिम बांधवांचे, मुस्लिम भगिनींचे अँजिओग्राफी होते, अँजिओप्लास्टी होते आणि मी स्वतः अनेक मुस्लिम बांधवांच्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून, देवेंद्रजी फडणवीस यांच्या निधीमधून कॅन्सरच्या ऑपरेशनसाठी निधी आणून दिला. आणि म्हणून या सर्वांगीण विकास करण्याची दृष्टी असलेलं भारतीय जनता पक्ष आहे. म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं देशातलं नेतृत्व, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं समृद्ध महाराष्ट्राचं नेतृत्व आणि आपल्या या मतदारसंघामध्ये आपल्याला असा आमदार मिळून गेलेला आहे प्रकाशभाऊ पाटील भारसाकळे यांच्या रूपामध्ये की आपण तर सगळे खारपान पट्ट्यातले होतो ना, खारं पाणी प्यावं लागत होतं. तर खारं पाणी ते न पिण्यासाठी शहानूरवरून, शहानूरच्या प्रकल्पावरून गुरुत्वाकर्षणानं पाणी आणून आपल्या सगळ्या दर्यापूर वासियांना पाणी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते प्रकाश पाटील भारसाकळे यांनी. आणि त्याच्यामुळं अशी दृष्टी असलेला माणूस जर नेतृत्व करतोय निवडणुकीचं, आपल्या विकासाचं, तर त्याच्या पाठीमागं सगळ्यांनी उभं राहणं आवश्यक आहे. आणि म्हणून नलिनीताई प्रकाशराव भारसाकळे या नगराध्यक्षासाठी म्हणजे एक इंजिन म्हणून आणि त्याच्या पाठीमागं नगरसेवकाचे डबे आवश्यक आहे. इंजिन आणि डबे जर असले तर गाडी चांगली सुसाट धावणार आहे, विकासाची गाडी धावणार आहे. आणि म्हणून आज इथे आल्यानंतर मला अतिशय आनंद वाटला की अतिशय चांगली परिस्थिती आहे भारतीय जनता पक्षाची, राष्ट्रवादी युतीची. आणि नक्की या दर्यापूरमधली, शहरामधली जनता ही भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी युतीच्या पाठीमागे उभी राहील आणि सगळ्या सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्षांना निवडून देईल. फक्त गरज आहे. दर्यापूर नगरपालिका में जो चुनाव हो रहा त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नलिनीताई प्रकाश भाऊ भारसाकळे पाटील आणि या प्रभागामध्ये एक तरुण तडफदार इंजिनियर नावेद का नावेद खान आणि खंडारेताई म्हणजे ना, आपण तिकडे निवडून आल्यानंतर सभागृहात तुम्ही नका जाऊ,
नाही नाही नाही, सभागृहात आपल्याला जायला काही काय
नाही तर सदस्य नाही तर सदस्यत्व कॅन्सल होते. तर हा तर आमच्या ताई खंडारे ताई आल्या या.
मी पहिले नगरसेवक. या उभे राहतील.
भंडारे ताई दोघेही जण कमळावर, कमळाच्या चिन्हावर उभे आहे. आणि जसं आता मेघाताईंनी आपल्या तालुका अध्यक्षांनी जे सांगितलं आणि सलीमभाईंनी सांगितलं त्याप्रमाणे हा पन्नास पन्नास टक्क्याचा वाढ आहे आणि दोघेही जण एकमेकाला पूरक आहे. आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींनी ज्या गरीब कल्याणाच्या योजना सुरू केल्या, म्हणजे ऐंशी कोटी लोकांना सातत्यानं कोरोनाच्या अगोदरपासून जे राशन आहे किंवा घरकुल आहे किंवा पाण्याची व्यवस्था आहे, गॅसची व्यवस्था आहे किंवा आता दुसरी जी योजना आलेली आहे सूर्यघर योजना, ज्याच्यामध्ये सूर्यघर मोफत मिळत आणि त्याच्यामुळे आपल्या घराचं बिल येणार नाही एक किलोवॅट पर्यंत. तर या सगळ्या योजना ज्या आहेत त्या सगळ्या भारतवासियांसाठी. मोदी यांनी ज्या गरीब कल्याणाच्या योजना केल्या आहे, विकासाच्या योजना केल्या आहे, त्यामध्ये कोणत्याही धर्माला धरून नाही. हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, गरीब असला तर त्याला घरकुल मिळालं पाहिजे, गरीब असला तर त्याला इलेक्ट्रिकचं मीटर मिळालं पाहिजे, सोलर मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, सगळ्या आयुष्यमान कार्ड मिळालं पाहिजे, सगळ्या मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजे. संवि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे त्याला स्वतःची प्रगती करण्याचा हक्क आहे. फक्त एकच महत्वाची गोष्ट आहे की आपण सर्वजण या भारत मातेसाठी आहो, भारतासाठी आहो, राष्ट्रासाठी आहो. आणि इथे मी पाहिलं आता नवेद इंजि नवेद इंजिनियर आहे, त्याचे वडील आहे, सलीमभाई आहे, हे सगळे लोक हे सगळे लोक यांचं इमान या मातीशी आहे, यांचं इमान या मातीशी आहे. आणि ज्या ज्या मुस्लिमांचं इमान या मातीशी आहे ते ते भारताचे माजी राष्ट्रपती असो किंवा परमवीर चक्र मिळालेले अब्दुल हमीद असो, ज्या ज्या मुस्लिमांचं इमान या भारताच्या मातीशी आहे ते ते सगळेजण भारतीय जनता पक्षासोबत आहे आणि भारतीय जनता पक्ष तेवढंच प्रेम त्यांच्यावर करते. पण समजा जर का इथे शिकला इथे शिकला इथे डॉक्टर झाला आणि तो जर आतंकवादी झाला तर तो भारताचा शत्रू आहे, यांचा पण शत्रू आहे, कारण हे भारतात राहतात, यांचा पण शत्रू आहे आणि मग त्याच्या त्याला शिक्षा झाली पाहिजे, याही मताचा भारतीय भाजप आहे.
बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
गलत है क्या इसमें कुछ?
नाही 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 नाही. आम्ही कसाब विरोधी आहोत, कलाम विरोधी नाही.
हाँ हाँ, ये, ये बहुत अच्छा बोला, कसाब विरोधी है, कलाम विरोधी नहीं.
कलाम.